नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील परदेशी नगर या ठिकाणी आहे. या परदेशी नगरमध्ये स्वामी समर्थांचं एक मंदिर आहे. या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये लायन्स क्लब पंढरपूर या संस्थेच्या वतीनं अ, लहान मुलांना खेळण्यासाठी चिल्ड्रन्स पार्कची उभारणी केली. या ठिकाणी लहान मुलांना वेगवेगळी खेळणी या ठिकाणी लायन्स क्लबच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आपण लायन्स क्लबचे अ, राजशेखर कापशे सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा उपक्रम नेमका कशा पद्धतीनं राबवला आहे आणि लायन्स क्लबचं काम एकूणच पंढरपूरमध्ये कशा पद्धतीनं चाललं आहे.
नमस्कार. आज या अ, लायन्स अ, पंढरपूर या सगळ्या पवित्र आध्यात्मिक अ, ठिकाणी लायन्स क्लब ऑफ पंढरपूरतर्फे हा ह्या ठिकाणी चिल्ड्रन पार्क ह्या ठिकाणी उभा केलेला आहे. आमच्या लायन्स क्लबबद्दल सांगायचं म्हणजे we serve हा ब्रीद वाक्य आहे आमचा. We serve म्हणजे आम्ही सेवा करतो. दोनशे दहा देशामध्ये आमचा हा लायन्स क्लब सेवाभावी वृत्तीने ह्या ठिकाणी काम करतो आहे आणि अनेक प्रोजेक्टच्या माध्यमातून डोळ्याचे हॉस्पिटल म्हणा, डायलिसिस सेंटर्स म्हणा, ब्लड बँका म्हणा, मधुमेह केंद्र म्हणा आणि लहान मुलांच्या स जे कर्करोग होत आहे त्यांच्यासाठी म्हणा, अनेक विषयावर आमचा लायन्स क्लब अतिशय तळमळीने ह्या ठिकाणी अ, मोफत असं काम करत आहे. आणि आज त्या माध्यमातूनच एक शाखा म्हणून हे जे आमचं लायन्स क्लब ऑफ पंढरपूर आहे त्यांच्या माध्यमातून आता जे विद्यमान अध्यक्ष आहेत आरतीताई बसवंती यांच्या नेतृत्वाखाली हा पहिला चिल्ड्रन पार्क आपल्या परदेशी नगर ह्या ठिकाणी स्वामी समर्थ जे सेवा केंद्र आहे त्यांनी ह्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आणि अ, लायन्स क्लब ऑफ पंढरपूरतर्फे अ, बसवंती मॅडम यांच्या नेतृत्वाखाली ह्या ठिकाणी हा अ, चिल्ड्रन पार्क साकार होत आहे. आणि हा विशेष सांगायचं म्हणजे लोकवर्गणीतून हा चिल्ड्रन पार्क ह्या ठिकाणी अ, उभा कर उभा राहिलेला आहे. आमच्या या लायन्स प्रांत, मी लायन्स क्लबचा माजी प्रांतपाल या नाते ज्या ज्या लोकांनी हा अ, म, चिल्ड्रन पार्क उभा करण्यासाठी मदत केलेली आहे, सहकार केलेला आहे, त्यांचे मी ह्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि लायन्स क्लब अ, पंढरपूरच्या माध्यमातून ऑलरेडी डोळ्याचं हॉस्पिटल ह्या ठिकाणी चाललेलं आहे. अतिशय उत्कृष्ट काम ह्या ठिकाणी डोळ्याचं हॉस्पिटल ह्या ठिकाणी अ, काम करत आहेत. अनेक सेवा दरवर्षी काही ना काय, मला वाटतं ऑक्सिजन पार्कसुद्धा आम्ही प्रांतपालच्या काळामध्ये आम्ही ऑक्सिजन पार्क या ठिकाणी उभा केलेला आहे. अजून एक अद्ययावत असेल चिल्ड्रन पार्कसुद्धा ह्या ठिकाणी मागं जवळजवळ दोन ते तीन वर्षापूर्वी चिल्ड्रन पार्क उभा केलेला आहे. हा पहिला दुसरा चिल्ड्रन पार्क आहे. अजून एक चिल्ड्रन पार्क ह्या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. असे अनेक उपक्रम आमच्या लायन्सच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आम्ही राबवणार आहोत. आणि मी विशेष कौतुक करतो ह्या लायन्स क्लब पंढरपूरचं, आरती मॅडम, रापा काटेकर असू दे, ओंकार बसवंती असू दे, विवेक परदेशी असू दे आणि येणारे अध्यक्ष अ, गावडे मॅडम असू देत, ह्या सर्वांचं आणि ह्या ठिकाणी ह्या ज्यांनी ह्या जागा दिली त्यांचेसुद्धा मी ह्या ठिकाणी आभार मानतो.
पंढरपूर लायन्स क्लबला लाभलेला तरुण चेहरा म्हणजेच अ, माजी नगरसेवक विवेक परदेशी. आज अ, त्या त्यांच्याच भागामध्ये या ठिकाणी ही चिल्ड्रन पार्क उभं राहिलेलं आहे.
खरं तर लायन्स क्लबचा तरुण आणि देखणा चेहरा म्हणून त्यांना ओळखलं जातं. तसंच पंढरपूर नगर परिषदेच्या ज्या त्यांच्या कार्यकाळामध्येही त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आहे. लायन्स क्लबच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम आणि आगामी त्यांची वाटचाल कशी असेल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगा?
नमस्कार. लायन्स क्लब पंढरपूरच्या वतीने आपण जिथं कमी तिथं आम्ही त्याप्रमाणे आपण कार्य करत आहोत. आपण बघितलं की पंढरपूर नगर परिषद बरेचसे सुविधा उपलब्ध करून देत आहेत, पण ते सगळीकडे इतक्या लवकर देणं शक्य नाही. म्हणून आम्ही एक उपनगर निवडलं की जिथं आपण असे छोटे पार्क बनवू शकतो, जेणेकरून त्या भागातील मु विद्यार्थ्यांना, मुलांना इथं खेळता यावं. आज आपण बघतो की हल्लीची मुलं, तरुण पिढी मोबाईलमध्ये फार आरी गेलेली आहेत. त्यांना बाहेरचे खेळ ते विसरलेले आहेत. घरामध्ये बसूनच ते राहत आहेत. त्यामुळे त्यांनी बाहेर यावं, मैदानी खेळ खेळावे, त्यांचा मातीशी संपर्क व्हावा, या दु उद्देशाने लायन्सने लायन्स चिल्ड्रन्स हेल्थ क्लब ही संकल्पना राबवली. या संकल्पनेच्या माध्यमातून पंढरपूरमध्ये परदेशी नगर व इसबावी या दोन ठिकाणी आपण चिल्ड्रन्स पार्कचं उद्घाटन केलेलं आहे. निश्चित पंढरपूरच्या नागरिकांना याचा उपयोग हो हो होईलच. तसेच लायन्स क्लबच्या वतीने विविध मोफत हॉ हॉस्पिटल्स जिथं गोळ्या मोफत मिळतील असे उपक्रम पण आम्ही घेऊन येत आहोत, जेणेकरून नागरिक कमी त्रास असतानाच त्या हॉस्पिटलला येऊन उपचार घेऊन लवकर बरे होतील. नाहीतर आपण बघतो की सर्रास नागरिक अंगावर आजार काढतात आणि जास्त आजार झाल्यानंतर व विनाकारण जास्त उपचार घ्यावे लागतात. अशा प्रकारे जिथं कमी तिथं आम्ही ह्या माध्यमातून लायन्स क्लब पंढरपूर ह्या ह्या पंढरपूरच्या मध्ये काम करत आहेत. धन्यवाद.
निश्चितच लायन्स क्लबचं कार्य पंढरपूर शहरा तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपूर शहरामध्ये अतिशय मौलिक असं काम राहिलेलं आहे. आरतीताई बसवंती यांच्या पुढील कारकिर्दीशी शुभेच्छा देतो आणि ज्या येणाऱ्या अध्यक्ष आहेत गावडे मॅडम त्यांच्याही कार्याला पंढरपूर लाईव्हच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि लायन्स क्लबच्या एकूणच सर्व टीमचं समस्त पंढरपूरकरच्या पंढरपूरकरांच्या वतीनं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.